कामगार कल्याण मंडळामध्ये कामगारांच्या कल्याणाऐवजी कल्याण आयुक्तांचेच कल्याण. राज्यातील श्रमिक व कष्टकरी कामगारांसाठी स्थापन करण्यात आलेल्या महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळामध्ये कामगारांच्या कल्याणाऐवजी कल्याण आयुक्त रविराज इळवे यांचेच कल्याण होत असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. राज्यातील महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळाच्या माध्यमातून कामगारांच्या कल्याणासाठी जमा होणाऱ्या कल्याण निधीत मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होत असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. ज्यात कामगार कल्याण मंडळाचे आयुक्त रविराज इळवे यांनी सुरू केलेल्या मनमानी कारभारातून कोट्यावधी रुपयांची बांधकामे, दुरुस्त्या, पाडकाम तसेच कल्याण निधीचा अपव्यय करत कामगारांच्या निधीची प्रचंड मोठ्या प्रमाणात उधळपट्टीतून फक्त कल्याण आयुक्त रविराज इळवे यांचेच कल्याण होत असल्याचा आरोप प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने करण्यात आला असून कामगार कल्याण मंडळाचे आयुक्त रविराज इळवे यांना तात्काळ निलंबित करून त्यांची मागील 5 वर्षांच्या भ्रष्ट आणि मनमानी कारभाराची ईडी मार्फत चौकशी करावी अशी मागणी माजी कामगार राज्यमंत्री बच्चूभाऊ कडू यांच्या प्रहार जनशक्ती पक्षाचे उत्तर पूर्व मुंबई जिल्हा अध्यक्ष बाळासाहेब राजाराम केंजळे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली आहे. मंडळाच्या कल्याणकारी उपक्रमांमध्ये नामात्र कामगार आणि कामगार कुटुंबियांचा समावेश असून उच्चभ्रू समाजातील सुमारे 90% लोक कामगारांसाठी राखीव असलेल्या उपक्रमांचा लाभ घेत असल्याची धक्कादायक बाब उजेडात आली आहे. यापूर्वी देखील इळवे यांच्यावर मर्जीतील ठेकेदारांना नियमांचे उल्लंघन करून कोट्यवधी रुपयांची बांधकामे आणि दुरुस्तीची कामे देणे, बोगस नियुक्ती असणाऱ्यांना नियमबाह्य पदोन्नत्या देत स्वतःचा स्वार्थ साधणे, बोगस अनुभवाचा दाखला असणाऱ्यास प्रसिद्धी व जनसंपर्क अधिकारी मनोज बागले यास अभय देऊन पदोन्नती देणे यासह कामगार मंडळाच्या माध्यमातून केलेल्या भ्रष्टाचाराबाबत आरोप होत आहेत. काँग्रेसचे तत्कालीन महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष तथा आमदार नाना पटोले आणि काही सामाजिक संघटनांनी देखील कल्याण आयुक्त इळवे यांच्या भ्रष्ट कारभाराविरोधात तत्कालीन मुख्यमंत्र्यांकडे तक्रारी केलेल्या होत्या. मात्र त्यावर अद्याप कोणतीही कार्यवाही झालेली नसल्याने आता या प्रकरणात राज्याचे कामगार मंत्री नामदार आकाश फुंडकर यांनी लक्ष घालून आयुक्त रविराज इळवे यांच्या 5 वर्षाच्या भ्रष्टाचाराची, प्रशासकीय अनियमिततेची ईडी मार्फत चौकशी सुरू करून रविराज इळवे यांना निलंबित करतात का याकडे अवघ्या राज्यातील कामगार वर्गाचे लक्ष लागले आहे. तसेच कल्याण आयुक्त रविराज इळवे यांच्या अनेक गंभीर तक्रारी होऊन देखील त्यांच्यावर कोणतीही कारवाई होत नसल्याने रविराज इळवे या कल्याण आयुक्तांना संरक्षण देणारा सत्तेतील कल्याणदाता कोण याबाबत ही चर्चा रंगली आहे.